हे पहा, आमच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी केक आणलेला आहे. तर तुम्ही आमचा शॉर्ट व्हिडिओ बघा आणि ह्यो पण बघा, याच्यात आनंद खूप झालेला आहे. या मग तुम्ही वाढदिवसाचा केक खायले. कोणाकोणाला केक आवडते? हे खाऊन राहिले. बस झालं आता, मग खा, ठेवून देतो ते.
हं?
ठेवून देतो.
नाही, तो काय सुधार आहे ते काय?
बहीण भावांनो, मी केक कसा आणला ती तुम्हाला माहिती देणार आहो. काहून की खुश खबर भेटली आम्हाले. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा की केक आणला न लग्नाचा वाढदिवस काहून केला. तुम्हाला मी सांगते काहून की मी आणणार नव्हते ते, पण खुशी झाली आम्हाला म्हणून आम्ही आणलेला आहे. तर तुम्हाला कशाची वाटते बरं खुशी, कशाची असेल म्हणून तुम्ही सांगा. तर आता मी कसं सांगू, पण चला स्वयंपाकी बनवा लागते मला, स्वयंपाक बनवा लागते. अन् खुशखबरचा काहीतरी तुम्हाला माहिती पण देते मी. तर पूर्ण व्हिडिओ मात्र तुम्ही बघा माझा. तर कशाची बाबा खुशखबर आहे म्हणून, पण तुमच्या पाच्या आशीर्वादामुळं मला खुशखबर भेटली. तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू द्या. यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. बहीण भावांनो, यूट्यूब फॅमिलीनं मला सपोर्ट केला, त्याच्यामुळे मी आनंदी झालेली आहे आज. तर मात्र बघा मग कोणती हे म्हणजे कोणता हर्ष झाला मला, तर फक्त तुम्ही बघा.
चांगला भारी आनंद झाला आहे मला. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना सुख शांती भेटो. तर मी त्यांच्या चॅनल खुश खबर मला आलेली आहे. थांबा, मी दाखवते तुम्हाला. हे पहा, तुमच्या आशीर्वादामुळं मला भेटलेला आहे कोड. आहे का नाही आनंदी गोष्ट? माझ माझ्यासाठी आनंदी आहे, पण माझ्या बहीण भावाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच असू द्या, हीच विनंती आहे.